आजच्या तरुण भारतनं जे चर्चासत्र आयोजित केलेलं आहे, तुमचं स्वागत आहे शेतकऱ्यांच्या वतीनं. जगामध्ये किंवा भारतामध्ये घटनेमध्ये सुद्धा असा एक कायदा आहे की कोणत्याही व्यक्तीला देशामध्ये कोणत्याही ठिकाणी जाऊन कोणताही व्यवसाय करण्याचा आणि कोण नफा कमवण्याचा अधिकार आहे. मग आम्ही शेतकरी काय व्यवसाय करतोय का काय करतोय? मग आम्हाला नफा कमवण्याचा अधिकार राहिला नाही. तो घटनेने जरी काढून घेतला तर मूळ चुकलं. रिकव्हरी बेसवर दर द्या. साखर कारखाने वर्षाला कर्ज काढायला लागला, शासन थक आम्ही घेतं. किती गमतीशीर बाब आहे. मग खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जाची शासनाने थक आम्ही घ्यावी. कारण शरद जोशी साहेबांनी सांगितलेला मुद्दा इथं अधोरेखित करतो. आमच्या शेतमालाचा दर शासन ठरवतं, फक्त पिकवायचं आम्ही, शासन शेतमालाचा दर ठरवतोय. मग आमच्या कर्जाची थक आम्ही तुम्हीच घ्या, नसेल तर आमचा शेतमाल नियंत्रणमुक्त करा. भीक नको घेऊ घामाचे दाम, हे जे सांगितलेलं शरद जोशींनी वाक्य आहे, याचा अर्थ शेतकरी कधीच भीक मागत नव्हता, कधी मागत नाही. त्यांच्या बोलण्याचा वाक्याचा अर्थ असा आहे की आम्हाला कसलीही सबसिडी, अनुदान काही नको, कर्जमाफी नको, आमचं शेतमाल विकायचं आम्हाला स्वातंत्र्य द्या. शेतकरी विरोधी जे कायदे केलेले आहेत, एक आमच्या सरकारने एकोणीसशे बावन्न साला पहिली मॅक मारल्या, त्यावेळच्या सरकारने ती आज तागायत चालू आहे. परिशिष्ट नऊ घटनेत घातलं. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला घटना दिली त्यांनी एक ते आठ परिशिष्ट दिली होती घटनेमध्ये. नवं परिशिष्ट त्यावेळी पंडित नेहरूंनी घातलं. त्यावेळी एकूण चौऱ्याऐंशी कायदे घातले होते, त्यापैकी पन्नास कायदे आमच्या शेतकऱ्यांच्या विरोधात होते. आणि आत्तापर्यंत त्या परिशिष्ट नऊमध्ये एकूण दोनशे ऐंशी कायदे आहेत, त्यातले अडीचशे कायदे केवळ आमच्या शेतकऱ्याच्या विरोधात आहेत. मग तुम्ही म्हणणार पत्रकार मंडळी की कायदे करायचे नाहीत का? पाळ कायदे करायचे आणि पाळायसाठी असतात, पण मॅक काय मारल्या? आज या देशामध्ये चोरी केली, खून, मारामाऱ्या, बलात्कार केला तर कोर्टात जायचा अधिकार आहे. त्या परिशिष्ट नऊच्या विरोधात कोर्टात जायचा अधिकार ठेवलेला नाही. आमचे परिशिष्ट नऊमधनं पहिले कायदे काढा, आम्हाला कोर्टात तर जायचा अधिकार द्या ना.